नमस्कार, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणूया की संजय गांधी निराधार जी योजना आहे ते 3000 रुपये कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत आणि ते कोणकोणत्या लाभार्थी पात्र असणार आहेत हे 3000 रुपये पडायला. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. जसं की मित्रांनो बघू शकता, 3 जानेवारी 2025ला एक आपल्या महाराष्ट्र सरकारने एक GR निर्गमित करण्यात आला होता आणि त्या GRमध्ये सांगितलं होतं की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. म्हणजे की जसं की मित्रांनो इथून पुढचे जे हप्ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर, जे तुमचं आधार कार्डला बँक अकाउंट लिंक असेल त्याच बँक अकाउंटमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर लाभार्थ्यांना म्हणजे असंच मित्रांनो की तुम्हाला बँक अकाउंटला आधार लिंक करणे गरजेचं आहे. तुमचं जर बँक अकाउंटला आधार लिंक नसेल तर तुम्हाला हप्ते येणार नाही. डिसेंबरचा आणि जानेवारीचा हप्ता हा सरकारकडून निर्गमित म्हणजे पाठवायला सुरुवात झालेली आहे. आणि तुमचं जर आधार कार्डला बँक अकाउंट लिंक असेल तर तुम्हाला 3000 रुपये मिळणार. जर तुमचा आधार कार्डला बँक अकाउंट नसेल लिंक तर तुम्हाला 3000 मिळणार नाही. जसं की मित्रांनो कोणकोणते लाभार्थी यासाठी आहेत तर संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना, विधवा योजना म्हणजे vidhva pention yojna किंवा ते वृद्धापकाळ योजना, इंदिरा गांधी योजना, म्हणजे ह्या सर्वच्या सर्व ज्या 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 योजना आहेत ते योजनाचे म्हणजे आता DBT पोर्टलद्वारे म्हणजे निर्गमित करणे त्यांचे पैसे वितरित केले जाणार. अगोदर कसं होतं मित्रांनो, जे तुम्ही अगोदर बँक अकाउंट दिलं होतं PFMSद्वारेच ते तुम्हाला अगोदर पैसे पाठवले जात होते. पण आता त्याच्यामध्ये चेंज केले, कारण की असं दुसऱ्याचं अकाउंट देऊन देखील भरपूर जण असे लाभार्थी असे होते की ते म्हणजे फ्रॉड करत होते. ते फ्रॉडमुळे ते असं त्यांनी आधार लिंक केलेले आहे. जे म्हणजे रिअल लाभार्थी आहेत त्याच्याच बँक अकाउंटमध्ये हे पैसे जाणार आहेत. म्हणजे जे लाभार्थीचं आधार कार्डचा फॅच डाटा म्हणजे ते कॅच करणार आहेत आणि डाटाचं सगळं सगळं सक्सेसफुली झाल्यानंतरच तुम्हाला म्हणजे हे डिसेंबरचा आणि जानेवारीचा हप्ता हा आधार लिंक DBT जे अकाउंट आहे त्यामध्येच पडणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.